जगद्गुरू नरेंद्र महाराज संस्थानच्या वतीने स्वर्गीय माँसाहेब मिनाताई ठाकरे रुग्णालय नेरुळ Navi Mumbai येथे भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी या शिबिराचे उद्घाटन नवी मुंबईचे माजी महापौर जयवंत सुतार यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच 125 रक्तकुपिका संकलित करण्यात आल्या असून रक्तदात्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांनी दिलेल्या तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा ही शिकवण आत्मसात करून मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा या भावनेतून जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थेच्या अनेक सामाजिक धार्मिक उपक्रम सुरू असतात. जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानतर्फे 25 फेब्रुवारी 2024 पर्यंत महाराष्ट्रासह इतर राज्यांमध्ये 850हून अधिक ठिकाणी रक्तदानाचा संकल्प करण्यात आला आहे. हे रक्त शासकीय रक्तपेढ्यांना देण्यात येणार असून सामान्य रुग्णांना त्याचा जास्तीत जास्त फायदा होणार आहे, अशा भावना रक्तदान शिबिराच्या वेळी माजी महापौर जयवंत सुतार यांनी व्यक्त केल्या. यावेळी असंख्य भक्तगण, शिष्यगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर रक्तदान शिबिरास उपपीठ मुंबई व्यवस्थापक संदीप म्हात्रे, शिवाजी करकरे, उपपीठ मुंबई आध्यात्मिक प्रमुख उत्तम तांडेल, उपपीठ मुंबई प्रसिद्धी प्रमुख संजय देशमुख, Navi Mumbai जिल्हा जयसिंग परब, Navi Mumbai जिल्हा अध्यक्ष CK Pachpute यांनी सदिच्छा भेट दिली.